नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे वार मंगळवार आणि आज आहे नागपंचमी. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात बरेचसे सण येत असतात. या महिन्यात प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण सोमवार, मंगळवारी मंगळागौर, श्रावणातील शुक्रवार जिवती देवीची पूजा केली जाते, ज्येष्ठा देवीची. याच महिन्यात नागपंचमीचा सण असतो. शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. नागदेवतेला या दिवशी त्यांचे पूजन केले जाते, कारण नागपंचमी ही नागदेवतेला समर्पित आहे आणि नाग हा शिवशंकराच्या गळ्यातील अलंकार मानला जातो. आणि म्हणूनच असे मानले जाते की नागदेवतेची पूजा विधिवत केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, सर्व अडथळे दूर होतात. आपल्या आयुष्यात कायम सुख, शांती, समृद्धी नांदते. आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचे वातावरण निर्माण होते. नागदेवतेला शिवशंकराचा गण देखील मानले जातात. त्यामुळे या दिवशी आपण नागदेवतेची पूजा केल्याने साक्षात महादेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि यामुळेच आपल्या आयुष्यात आपल्या कोणत्याही गोष्टीला कमी पडत नाही, गरिबी देखील संपते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. श्रावण महिन्यातील सर्वात मोठा सण मानला जातो, कारण श्रावण महिना हा महादेवाला समर्पित आहे आणि त्यांच्या गळ्यातील हा अलंकार नाग याची पूजा नागपंचमीला केली जात असल्यामुळे आपल्याला खूप सारे आशीर्वाद प्राप्त होतात. महादेवाच्या गळ्यातील नागाला वसुकी नाग असे देखील म्हटले जाते. त्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे, कोणाला कालसर्पदोषाचा सामना करावा लागत असेल त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीसारखी विशेष तिथी कोणतीही नाही आहे. खूप मोठी संधी आहे. तुम्ही या दिवशी नागदेवतेसोबतच शिवशंकराची देखील पूजा करायची आहे. जो कोणी नागपंचमीच्या दिवशी नागासह भगवान शिवशंकराची पूजा करतो तो कधीही सर्पदंशाने मरत नाही असे सांगण्यात आलेले आहे. तसेच नागपंचमीला पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होतो. तसेच राहू, केतू इतर ग्रहदोषांपासून देखील आपल्याला मुक्तता मिळत असते. आणि नागपंचमीची पूजा कशी करावी, तर नागपंचमीची पूजा तुम्ही घरीच करायची आहे, कारण प्रत्येकालाच वारुळाला जाणे शक्य नाही. खरं तर पहिले पिढ्यानपिढ्या वारुळाला जाऊन नागपंचमीची पूजा करण्यात येत होते, परंतु आता वारुळ फार कमी प्रमाणात दिसतात. वारुळ तुमच्याजवळ असेल तर तुम्ही तिथे जाऊन पूजा करा, जर नसेल तर तुम्ही घरीच कागदावर चित्र काढायचे आहे किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर तो देखील चालेल, किंवा तुम्ही तांदूळाचे नाग काढू शकता. नाग नागिन आणि त्यांची पिलं अशी काढून त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. शास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आपण नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवांना आणि भगवान भोलेनाथांना अर्पण करायच्या आहेत. असे केल्याने तुमची गरिबी दूर होते. अशा काही चमत्कारिक गोष्टी आहेत ज्यांचे सेवन तुम्ही नागपंचमीच्या दिवशी केले तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्णपणे फळ मिळते आणि तुमच्या अपूर्ण इच्छा देखील पूर्ण होतील.
त्याशिवाय तुम्हाला आयुष्यात कर्ज, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर या समस्यांपासून मुक्तता मिळते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक कामामध्ये यश मिळते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते त्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता पडत नाही. नागपंचमीचा सण वर्षातून एकदाच येत असतो, म्हणून या दिवशी याचे महत्त्व अधिक पटीने असते. म्हणूनच आपण नागपंचमीला काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुम्हाला आज आवर्जून हा एक पदार्थ खायचा आहे. इतका चमत्कारिक पदार्थ आहे की हा पदार्थ खाल्ल्याने तुमची गरिबी लगेच दूर होते. तुम्ही कर्ज घेतलेले असेल तर कर्ज देखील लवकरात लवकर फिटते आणि फक्त एकाच दिवसात कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण होऊन घरामध्ये धनधान्य, पैसा, बरकत राहते. असा कोणता पदार्थ आहे जो आपल्याला नागपंचमीच्या दिवशी खायचा आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर पहा, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील नागपंचमी तिथी ही रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू झाली असून ती आज बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संपेल. तिथीनुसार मंगळवार एकोणतीस जुलै या दिवशीच नागपंचमी साजरी केली जाणार आहे. म्हणजे आजच्या दिवशी नागपंचमीचे तुम्हाला हे व्रत करायचे आहे. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी विधिवत पूजा केल्याने तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी कायम राहील. यावर्षी नागपंचमीला शिवयोग, रवियोग आणि लक्ष्मी योगाचा अतिशय सुवर्ण योग आहे. यावर्षी नागपंचमी मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवारीच श्रावण महिन्यातील पहिला मंगळवार असल्यामुळे मंगळागौर देखील साजरी करण्यात येत आहे. अशा परिस्थितीत या दिवशी केलेले जप, पूजा चांगले फळ देत असते, कारण मंगळागौरीच्या पूजनामध्ये देखील शिवपार्वतीचीच पूजा केली जाते, नागपंचमीला देखील शिवाचीच पूजा केली जाते आणि श्रावण महिना देखील शिवाला समर्पित आहे. त्यामुळे अत्यंत पवित्र असा महिना आणि पवित्र असा हा दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही अशा प्रकारे काही उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेला तुम्हाला दिसेल. आता या नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला कोणता असा पदार्थ आहे जो आपल्याला या दिवशी नक्की खायचा आहे. असे केल्याने आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल, आपले नशीब उजळणार आहे. तर यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे एक फळ आहे, सीताफळ. नागपंचमीला सीताफळ खाणे हे विशेष शुभ आहे. या दिवशी सीताफळाची भाजी देखील खाणे शुभ मानली जाते. ही भाजी हलकी, सात्विक आणि पचायला सोपी देखील असते. पुराणामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की ही भाजी सर्पदेवता आणि शिव यांना देखील प्रिय आहे. यामध्ये कोणतेही तामसिक गुण नाही आहेत, म्हणून ही भाजी आजच्या दिवशी अवश्य खावी. आजच्या दिवशी हे सीताफळ खाल्ल्याने तुम्हाला मानसिक शांती, आनंद आणि सौभाग्य प्राप्ती होते आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होत असते. आता ही सीताफळाची भाजी कशी करावी असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. तर सीताफळाचा गर करायचा आहे, त्यामध्ये थोडेसे तूप घालायचे आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि हा गोडाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे स्वतः ग्रहण करायचं आहे.
त्यानंतर पुढची एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे चंदन आणि फुले. आपल्या हिंदू धर्मामध्ये चंदन आणि फुलांचे खूप महत्त्व आहे, कारण चंदन आणि फुलं ही देवतांना नैवेद्य दाखवताना खूप महत्त्वाची मानली जातात. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही भगवान शंकरांना त्रिपुंड लावावे. असे मानले जाते की असे केल्याने देवांचे देव महादेव यांचे आशीर्वाद आपल्याला अखंड प्राप्त होते आणि ज्याच्यावर महादेवाचा आशीर्वाद असतो त्याचे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही, त्याच्या सर्व मनोवांछित इच्छा देखील खूप लवकर पूर्ण होतात. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी महादेव आणि सर्पदेवता यांना फुले अर्पण करणे खूप महत्त्वाची मानली जातात. असं मानले जाते की असे केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सुख समृद्धी शांती लाभते. यासोबतच रखडलेल्या कामांना देखील गती येते, आपले कामे पूर्ण होतात. यानंतरचा पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मालपुवा. मालपुवा हा एक पारंपरिक भारतीय पदार्थ आहे जो चवीने गोडपणाने परिपूर्ण आहे. त्यामुळेच नागपंचमीच्या दिवशी नागांना आणि महादेवांना मालपुवा अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा प्रकारे तुम्ही नागपंचमीच्या दिवशी भोलेनाथाला आणि नागदेवतेला हे अर्पण करता आणि स्वतः प्रसाद म्हणून सेवन करता तेव्हा तुमच्या सर्व नात्यांमध्ये गोडावा निर्माण होतो. नवरा बायकोचे नातं देखील घट्ट होते आणि सर्व कुटुंबामध्ये प्रेम सलोखा वाढतो. तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद राहतो. शिवाय या दिवशी नागदेवतेला मालपुवा अर्पण केल्याने कालसर्पदोष, राहुदोष आणि इतर कोणत्या दोषांचा सामना करावा लागत नाही. तुमचे आयुष्य हे देखील नेहमी आनंदी राहते. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे कच्चे दूध. कच्चं दूध हे नागाला नक्की अर्पण करावे. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. नैवेद्यामध्ये तुम्ही लाह्या आणि दूध नक्की अर्पण करा, परंतु तुम्ही नागदेवतेला आणि भगवान भोलेनाथाला जे दूध अर्पण करताय ते अतिशय शुद्ध असायला हवे याची काळजी घ्यावी. जर तुम्ही या दिवशी चुकूनही अशुद्ध दूध अर्पण केलं तर तुमची सर्वात मोठी चूक असू शकते, ज्यामुळे तुम्हाला नागपंचमीचे फळ मिळणार नाही. तुम्ही महादेव आणि नागाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल आणि याचेच तुम्हाला आयुष्यभर वाईट दुष्परिणाम भोगावे लागतील. तर असे चुकूनही करू नका. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा हे एक गवत आहे आणि नागदेवतेची आवडती वस्तू आहे. दुर्वाचे विशेष महत्त्व आहे. गणपती बाप्पांना देखील दुर्वा खूप आवडत असतात. नागपंचमीच्या दिवशी गाईच्या दुधामध्ये दुर्वा बुडवून त्या नागदेवतेला अर्पण करणे अत्यंत शुभ मानलं जातं आणि शिवलिंगावर देखील अर्पण करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही आज भक्तिभावाने नागदेवतेला, महादेवाला अशा प्रकारे दुर्वा अर्पण नक्की करा, कारण हे मुलांचे व घरातील सदस्यांचे रक्षण करण्यासाठी अत्यंत चांगला उपाय आहे. तर अशा प्रकारे काही पदार्थ सेवन करायचे आहेत आणि काही वस्तू शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी सर्वात महत्त्वाचा पदार्थ घरी बनवला जातो तो म्हणजे दिंड. दिंड हे पुरणाचे बनवावेत. आपले गव्हाचे पीठ असते त्याचेच हे बनवले जातात आणि हे शिजवून घेतले जातात. या दिवशी तवा टाकायचा नसतो म्हणूनच हे दिंड तयार करतात. या दिवशी नागदेवतेच्या नैवेद्यासाठी देखील हे बनवले जातात आणि घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून हे ग्रहण करायचे असतात. जर पुरणाचे दिंड तुम्हाला बनवणे शक्य होत नसल्यास तुम्ही त्यामध्ये साखर घालून देखील अशा प्रकारे दिंड बनवू शकतात. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.